ज्या व्यक्ती स्वतःकडे दुर्लक्ष करतात त्यांचं पुढे काय होतं? जे लोक कायम इतरांची काळजी घेतात, जबाबदाऱ्या निभावतात, पण स्वतःकडे दुर्लक्ष करतात, त्यांच्या आयुष्यावर त्याचा हळूहळू खोल परिणाम होतो. सुरुवातीला हे लक्षातही येत नाही. आता वेळ नाही, नंतर पाहू असं म्हणत स्वतःच्या गरजा मागे पडतात. पण मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की दीर्घकाळ स्वतःकडे दुर्लक्ष करणं मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. पहिला परिणाम म्हणजे मानसिक थकवा. सतत देत राहणारा माणूस आतून रिकामा होत जातो. याला इमोशनल बर्नआउट असं म्हणतात. अशा व्यक्तींना लहान गोष्टींवर चिडचिड होते, आनंद वाटेनासा होतो आणि मन कायम दमलेलं राहतं. संशोधनानुसार जे लोक स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करतात त्यांच्यात नैराश्य आणि चिंता वाढण्याची शक्यता जास्त असते. दुसरा महत्त्वाचा परिणाम म्हणजे स्वतःची किंमत कमी वाटायला लागते. जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढत नाही, स्वतःच्या गरजांना महत्त्व देत नाही, तेव्हा मन नकळत असा संदेश घेतं की मी महत्त्वाचा नाही. हळूहळू आत्मविश्वास कमी होतो. अशा लोकांना निर्णय घेणं कठीण जातं. सतत इतरांची मान्यता हवी असते आणि स्वतःवर विश्वास राहत नाही. तिसरा परिणाम नात्यांवर होतो. अनेकांना वाटतं की स्वतःकडे दुर्लक्ष करून इतरांसाठी जगल्याने नाती मजबूत होतात, पण प्रत्यक्षात उलटं होतं. आत साचलेली नाराजी, थकवा आणि अपूर्णता नात्यांमध्ये तणाव निर्माण करतात. संशोधनात दिसून आले आहे की जे लोक स्वतःच्या मर्यादांचा विचार करत नाहीत ते एकतर खूप सहन करतात किंवा अचानक तुटून पडतात. यामुळे नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. चौथा परिणाम शरीरावर दिसतो. मानसशास्त्र आणि वैद्यकीय संशोधन स्पष्ट सांगतं की मन आणि शरीर वेगळे नाहीत. सततचं ताण, दडपलेल्या भावना आणि विश्रांतीचा अभाव यामुळे डोकेदुखी, पोटाचे त्रास, झोप न लागणं, थकवा आणि इतर आजार उद्भवू शकतात. अनेक वेळा शरीर आजाराच्या रूपाने तेच सांगत असतं जे मन ऐकून घेत नाही. पाचवा परिणाम म्हणजे आयुष्याबद्दलची दिशा हरवणं. स्वतःकडे दुर्लक्ष करणारी व्यक्ती काय आवडतं, काय नको आहे हेच विसरते. ती फक्त करायलाच हवं या मोडमध्ये जगते. संशोधनानुसार अशा लोकांना पुढे जाऊन रिकामेपणाची भावना येते. बाहेरून सगळं ठीक दिसत असलं तरी आत काहीतरी कमी असल्याची जाणीव सतावत राहते. दीर्घकाळ असं चालू राहिलं तर काही लोक भावनिकदृष्ट्या सुन्न होतात. काहींना रडावंसं वाटतं पण अश्रू येत नाहीत. काहींना आनंदी क्षणातही काहीच वाटत नाही. मानसशास्त्रात याला इमोशनल नमनेस असं म्हणतात. हे मनाचं संरक्षण असतं, पण दीर्घकाळासाठी ते धोकादायक ठरू शकतं. संशोधन हेही सांगतं की स्वतःकडे दुर्लक्ष करणाऱ्या लोकांना मदत मागणं अवघड जातं. त्यांना वाटतं की माझे प्रश्न लहान आहेत किंवा इतरांना जास्त त्रास आहे. पण ही सवयच त्यांना अधिक एकटं करत जाते. समस्या वाढतात, पण व्यक्ती त्या एकटीने झेलत राहते.
याचा अर्थ असा नाही की इतरांसाठी काहीच करू नये. प्रश्न समतोलाचा आहे. मानसशास्त्र सांगतं की निरोगी व्यक्ती तीच असते जी इतरांची काळजी घेताना स्वतःलाही विसरत नाही. स्वतःसाठी थोडा वेळ, स्वतःच्या भावना समजून घेणं, गरज पडल्यास नाही म्हणणं हे स्वार्थ नाही तर मानसिक आरोग्याची गरज आहे. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट, स्वतःकडे दुर्लक्ष करणं हे अनेकदा सवयीने होतं, चुकीच्या संस्कारांमुळे होतं किंवा आपण शेवटी या विचारामुळे होतं. पण संशोधन स्पष्ट सांगतं की जो माणूस स्वतःची काळजी घेतो तोच दीर्घकाळ इतरांसाठी खऱ्या अर्थाने उभा राहू शकतो. स्वतःकडे लक्ष देणं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं आणि हे प्रेमच आपल्याला मानसिक, भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या सुदृढ ठेवतं. ही मानसशास्त्रीय माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमचं म्हणणं कमेंट करून नक्की कळवा. अशाच मानसशास्त्रीय अपडेटसाठी आम्हाला फॉलो करा आणि ही माहिती जास्तीत जास्त उपयोगी लोकांना पाठवायला विसरू नका. तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे सुद्धा तुम्ही निःसंकोचपणे सांगू शकता. आम्ही त्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तसेच रोजच्या मानसशास्त्रीय अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप चॅनलमध्ये सामील व्हा. त्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सअप करा. तेथे तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर तुम्हाला व्यावसायिक मदत हवी असल्यास तुम्ही आमची मदत घेऊ शकता. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सअप करा. लवकरच पुन्हा एका नवीन विषयासह इथेच भेटूया. धन्यवाद.